पश्चिम महाराष्ट्रात अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या माझा महाराष्ट्र न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर चेतन अरुण नरके, गोकुळ दूध संचालक आणि Indian Dairy Association New Delhi संचालक. मला या माझा महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून हा दुसरा वर्धापन दिन आहे आणि ज्या दोन वर्षामध्ये त्यांची कामाची कारकीर्द बघितली, ज्या पद्धतीनं त्यांनी निर्भीडपणे कोल्हापूरच्या समस्या असतील, राज्यातल्या समस्या असतील, देशातल्या समस्या असतील, त्याचं अतिशय प्रामाणिकपणे मुद्द्याला धरून जे खरोखर सत्य परिस्थिती ते मांडण्याचं धाडस या माझा महाराष्ट्र या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. आणि खरोखरच या कमी वेळामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व लोकांच्या स्तुतितार्य असेल किंवा अतिशय प्रामाणिकपणे एक निर्भीड काम करणारं चॅनल अशा माध्यमातून त्याची ख्याती आहे. आणि परत एकदा त्याच्या असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना, त्यांच्या असणाऱ्या सर्व जर्नलिस्टना त्यांचं मला अभिनंदन करावंसं वाटतं की ज्या पद्धतीने त्यांनी कष्ट करून ज्या बातम्या कोल्हापूरच्या लोकांच्या पद्धतीने आहेत त्या सत्य परिस्थिती मांडणं, त्याच्यावर निर्भीडपणे आपलं विश्लेषण देणं आणि त्या माध्यमातून जनजागृती असेल, समाज कल्याणाचे विषय असतील किंवा कोल्हापूर एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी लागणारे विकासाच्या गोष्टी असतील, त्या निर्भीडपणे मांडण्याचं काम माझा महाराष्ट्र या माध्यमातून केले. आणि या त्यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनासाठी मी डॉक्टर चेतन नरके त्यांना खूप मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर अशीच आपली प्रगती होत राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझी शुभेच्छा परत एकदा सर्व चॅनलला माझ्याकडून द्यायचं मी मी अभिवादन.